शासकीय नियमाप्रमाणे केलेल्या कामाच्या बिलाची पावती देण्यासाठी दहा हजाराची लाच स्वीकारताना महापालिकेतील कनिष्ठ लिपिकाला रंगेहात पकडण्यात आलं आहे.
शासकीय नियमाप्रमाणे केलेल्या कामाच्या बिलाची पावती देण्यासाठी दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना महापालिकेतील कनिष्ठ लिपिकाला रंगेहात पकडण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं शुक्रवारी ही कारवाई केली असून या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गोपाळ सावरय्या मंदेलू, वय वर्ष पंचवीस, राहणार जय प्लाझा अपार्टमेंट, होटगी रोड असं गुन्हा दाखल झालेल्या लिपिकाचं नाव आहे. तक्रारदार हा ठेकेदार असून त्यांना ई निविदा प्रक्रियेद्वारे सोलापूर महानगरपालिका कार्यालयातील ए सी बसवण्याचं काम मिळालं होतं. बिलाची पावती देण्यासाठी गोपाळ मंदेलू यांनी तक्रारदारांना बिलाचा एक टक्का याप्रमाणे तेरा हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. यावेळी त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. तक्रारीनुसार महापालिकेत सापळा रचण्यात आला आणि पैसे घेताना लिपिकाला रंगेहात पकडलं गेलं. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रकांत कोळी, हवालदार अतुल घाडगे, सलीम मुल्ला, पोलीस शिपाई गजानन किणगी, राहुल गायकवाड यांनी पार पाडली.